असं किस्सा घडलेला आहेत का पहिलं?
मग आपल्या इथं घडलेलं नाही का ते नानाच्या मुलीला ती हे मुंबईचं हे लागलेलं होतं, काय ते ख्रिश्चन,
बरं.
किती ठिकाणी नेलं पण ते नाही उपयोग. आज संध्याकाळी नेणार म्हणल्यानंतर मी परत तिला ती बघून शेवटी दवाखान्यात नेलता गुजरच्या.
हं.
मग रात्रीच्या बाराला फक्त मामा मला म्हणले,
बरं, ही कधीचा विषय म्हणजे?
ही तरी सात आठ दहा वर्षात असं मामा म्हणून तिनं तिथंच जीव सोडला.
बरं.
म्हणजे आहेत ना खतरनाक
म्हणजे अशा गोष्टी आहेत की
आहेत. आणि मसन वाट हा आणि ही या हा नाही, एक ध्यानात ठेवायचं, आपण रात्रीचं निघालो
जी मानतं त्याच्यासाठी आहेत ह्या गोष्टी, जे मानत नाही, ज्याचा अनुभव येईल त्याच वेळेस ही माणसाला विश्वास बसणार, समजणार ह्या. हं.
की कशाचा बी आवाज येतो किंवा काय येतो, आपण लक्ष द्यायचं ना, आपल्या आपण सरळ चाललं तर काय नाही.
त्या आवाज आला तर काय विषय, समजा मला आवाज आला जाताना, मी चाललो, काय वि- काय होणार त्या आवाजाला?
माणूस उतरतो गाडीवर,
बरं.
कशाचा आवाज आला
बरं. काय करतं काय ते नक्की समजा?
त्याचा मेळा असतो, त्यावेळेला काय सांगता येत नाही काय
म्हणजे आपलं जीवितहानी पण होऊ शकते, जीव पण जाऊ शकतो.
जीवितहानीच बनू शकतो.
तर मामाने आज आपल्याला वेळ दिला, त्यांचे आयुष्यातले काय घडलेले किस्से सांगितले, खूप छा छान प्रमाणे सांगितले आणि मला तर ते आवडलेलेच आहेत आणि ऐकताना पण माझ्या अंगावर ते काटा फुटला.